श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. माऊली आज तुमच्यापर्यंत आली आहे. आज रात्रीतून काहीतरी नाहीसे होणार आहे, जे तुमच्यासाठी खूप काही विरोधी आहे, जे तुमच्यासाठी त्रासदायक आहे, जे वर्षानुवर्षे तुमचा निचरा करत आहे, ते तुमच्याजवळून काढून घेण्यात येत आहे. विश्वासाने हा संदेश पुढील 11 मिनिटे ऐकल्यास तुम्हाला ते आशीर्वाद प्राप्त होतील ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना केली आहे. जर तुमच्या मनात कुठलीही शंका येत असेल किंवा कुणी तुमच्याबद्दल काही वाईट विचार करत असेल तर ते सर्व काही माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत असावे. कारण जेव्हा तुम्ही काही विचार करता किंवा तुम्ही जेव्हा या संदेशाकडे वळता तेव्हा कित्येक नकारार्थी लोक तुम्हाला त्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्हाला जे काही संदेशातून संदेश प्राप्त होणार आहे त्यापासून लांब ठेवू इच्छितात, तेव्हा तशा व्यक्तींना वगळण्याचा प्रयत्न करा. कारण तुम्ही जेव्हा साक्षात स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करणार आहात तर तुमच्यामध्ये कुणीही येऊ नये असे तुम्हाला वाटत असेल तर ज्या क्षणाला तुम्हाला शांतता, मन एकाग्र आहे, तुम्ही एकट्यात आहात, तेव्हा संदेश नक्की संपूर्ण ऐका. कारण बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने येत आहेत आणि ते तुझ्यासाठी कार्य करतील. जेव्हा कोणी इतर तुझ्यात आणि माझ्यात काही विलंब करू इच्छितात तेव्हा मी त्यांना ती शिक्षाही देऊ इच्छितो. कारण जेव्हा माझे आशीर्वाद आणि चमत्कार तुम्हाला प्राप्त होण्याची वेळ येते तेव्हा कुणीही आड येऊ नये असे तुला देखील वाटत असते. तू सहमत असशील तर होय स्वामी, मी ते स्वीकारण्यासाठी सज्ज आहे अशी कमेंट करायला विसरू नको. स्वामी म्हणतात, वर्षानुवर्षे तुझा निचरा सुरू आहे, त्यासाठी आता ते नकारात्मक लोक मी तुझ्यातून, तुझ्याजवळून आणि तुझ्या आयुष्यातून दूर करणारे आशीर्वाद तुला देऊ इच्छितो. जर तू या संदेशाला पुढील 10 मिनिटे ऐकत राहिलास तर तुला ते सर्व काही जे मी आशीर्वाद देऊ इच्छितो ते प्राप्त होतील. तुमचे घर सुख, समृद्धी, आनंद आणि आरोग्याने परिपूर्ण होणार आहे, यावर विश्वास ठेवा.
जे कोणी तुमचा विरोध करू इच्छितात, तुमच्या विरोधात कार्य करू इच्छितात, त्यांना तुमच्यापासून लांब ठेवणारे आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. शत्रू स्वतःला बलवान समजत आहे, पण तो हे विसरतो की तुझा देव अधिक बलवान आहे, त्याचे सामर्थ्य अधिक शक्तिशाली आहे. तेव्हा जेव्हा तुम्ही स्वामीचे भक्त आहात आणि तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात, तर त्या सर्व गोष्टींचा विचार एकीकडे सोडून द्या, कारण तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात. माझा आशीर्वाद निरंतर त्या माझ्या बाळासाठी आहे जो माझ्यावर विश्वास ठेवतो, जो प्रेमाने श्रद्धेने नामस्मरण करतो, त्याच्यावर निरंतर माझी कृपादृष्टी आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला अनपेक्षित आर्थिक आशीर्वाद मिळतील. माझ्या वचनांवर विश्वास ठेवा, कारण तुम्ही मागील काळात जे काही गमावले आहे ते तुम्हाला दुप्पट वेगाने प्राप्त होणार आहे. तुम्ही जे काही गमावले आहे असे तुम्हाला या क्षणाला देखील वाटत असेल तर ते दुप्पट होऊन तुमच्याकडे आशीर्वादाच्या रूपात, भरभराटीच्या रूपात तुम्हाला प्राप्त होणार आहे. जे कोणी माझ्या वचनांवर विश्वास ठेवतात, मग बघा तुम्हाला तुमच्या आयुष्यात चमत्कार दिसतील. मी भरपूर देणारा देव आहे आणि तुम्ही तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक भागात चांगले काम करावे अशी मी तुमच्याकडे इच्छा करतो, कारण जेव्हा तुम्ही माझी इच्छा पूर्ण कराल तेव्हा मी तुमच्याकडे ते चमत्कार देईल. तुमचाही दत्त माऊलीवर आणि स्वामी समर्थांवर विश्वास असेल तर तुमचे कल्याण निश्चित होणार आहे. तुम्ही जे काही नाम जप करत आहात, देवाची आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पूजा अर्चना आणि ध्यान करत आहात, ते सर्व काही देव पाहत आहे. देव पडद्याआड तुमच्यासाठी कार्य करत आहे. असे मानू नका की कधीही तुमच्यासाठी कोणी विरोधक उभा राहिला आणि त्या क्षणाला देवाने तुमची साथ सोडली, असे कधीही घडणार नाही. देव म्हणतात, बाळा, मी सदैव तुझा हात धरला आहे, तो कधीही न सोडण्यासाठी तू निश्चिंत राहा. आपल्या कर्मात पुढे चालत राहा, तुला मोठे यश प्राप्त होणार आहे. तुझ्या विजयाची तारीख ठरवण्यात आली आहे, कारण तुम्ही आता त्या उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार होत आहात जे तुम्ही इच्छिता.
देव म्हणतात, बाळा, पुढील 2 महिन्यात तुझी एवढी प्रगती साध्य होणार आहे ज्यासाठी तू इतके परिश्रम घेत आहेस. तुझे परिश्रम देवही पाहत आहे. तुला असे वाटते की कधीकधी मी खूप काही संघर्ष करत आहे, पण त्या संघर्षाला काहीही मोल नाही. पण असे नाही, तुझा विचार चुकीच्या दिशेने वळत आहे. थांब, कारण तुझा देव तुझ्यासाठी सकारात्मक ऊर्जा आणि सकारात्मक विचार पाठवू इच्छितो. जेव्हा तू त्या दिशेने वळशील तेव्हा तुला असे वाटणे थांबेल. बाळा, तुम्ही जे काही प्रगतीच्या दिशेने कार्य करत आहात ते प्रत्येक कार्य देव पाहत आहे. तुम्ही मागितलेली प्रत्येक इच्छा देव ऐकत आहेत. तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात, देवाकडे जी काही इच्छा मागत आहात ते सर्व काही तुम्हाला पुढील काळात प्राप्त होणार आहे. निश्चिंत असावे. देवाचे कार्य अखंड आणि अविरत सुरू आहे. आज जरी तुम्हाला काही परिवर्तन दिसत नसले तरीही पडद्याआड देवाचे कार्य सुरू आहे. ते तुमच्या भल्यासाठी, चांगल्यासाठी, तुमच्या उत्तम जीवनासाठी ते कार्य सुरू आहे. देव म्हणतात, बाळा, ज्यावेळेस तू खूप काही व्याकुळ होतोस त्या कार्यांसाठी तुझ्या मनात ते अनेक प्रश्न उभे राहू इच्छितात, त्या क्षणाला मी तुझ्यासोबत ते कार्य घडवून आणतो, ज्यामुळे तुझ्या मनाला तो आनंद प्राप्त होतो. तुला त्या कार्यात ती मदत दिल्या जाते. ती कुठल्या ना कुठल्या स्वरूपात माझ्याकडून आलेली मदत असते. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी मी निरंतर येथे उपस्थित आहे. तू तुझ्या मनातील सर्व काही प्रश्न माझ्या चरणाशी सोपवून दे आणि निश्चिंत हो. कारण जेव्हा तू निश्चिंत होशील तेव्हा तू जेव्हा माझे नामस्मरण करशील तेव्हा तू एकाग्र मनाने माझे ध्यान चिंतन करू शकशील. बाळा, या जगातील व्यापाला खूप काही अर्थ आहे, पण कधीकधी देवांपुढे ते प्रश्न मांडताना तू हा विचार कर की तुझा देव शक्तिशाली आहे. तुझा देव अशक्यही शक्य करून तुझ्यासाठी देऊ शकतो. तेव्हा प्रत्येक प्रश्नाला इतके महत्त्व देत बसल्यापेक्षा आणि एकांतात रडत राहण्यापेक्षा तू माझ्याजवळ ये. तू माझे ध्यान कर, माझे स्मरण कर, मला प्रार्थना कर आणि मी तुझी प्रार्थना ऐकेल यावर विश्वास ठेव.
आज तुझा देव तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या मनातील ती चिंता जाणत आहे. या रात्रीतून तुला ते आशीर्वाद प्राप्त होतील ज्यामुळे तुझी ती चिंता दूर करणारे मार्ग तुला दाखवल्या जातील. तू माझा प्रिय बाळ आहेस. माझे लक्ष तुझ्यावर आहे. माझी कृपादृष्टी तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. परमेश्वर तुम्हाला कधीही कुठेही एकटे सोडू इच्छित नाही. जर तुम्हाला भय वाटत आहे, जर तुम्हाला खूप काही त्रास सहन करावा लागत आहे, कधीकधी तुमच्या नात्यातून तुम्हाला तो त्रास सहन करावा लागतो, कधीकधी तुमचे प्रेम तुमच्यापासून दूर आहे, लांब आहे असे तुम्हाला वाटते, त्या क्षणाला देवाला प्रार्थना करा आणि देवाकडे तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात त्याचे उत्तर तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे यावर विश्वास ठेवा. देव तुम्ही मागितलेले आणि तुम्ही प्रार्थना केलेले सर्व काही तुमच्या दिशेने पाठवत आहे. यावर ज्या कुण्या भक्ताचा विश्वास आहे त्याला ते आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतात. कुठला तरी एक चमत्कार होऊन तुम्हाला तुमचे हरवलेले ते नाते पुन्हा प्रेमासहित प्राप्त होते. कधीकधी खूप काही चुकीचे लोक वागतात आणि त्यानंतरही खूप काही अशी अपेक्षा करतात की समोरच्यानी तो मान सन्मान आम्हाला द्यावा आणि त्याच जागी कुणी नाते संपवू इच्छितात त्या क्षणाला देखील देव तुम्हाला मदत करतात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जरी तुझा विश्वास हरून बसला आहेस तरी मी तुला हरू देणार नाही. या जगात मी तुला एकटा पडू देणार नाही. माझी साथ तुला निरंतर आहे, तुझ्या जन्मापासून आहे आणि ती निरंतर राहील. स्वामी शक्ती अफाट अनंत आहे. देवाची ही ऊर्जा प्राप्त करण्यासाठी आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या एक लाईकमुळे अनेक जे कोणी मनाने हारले आहेत, जे तुमचे प्रियजन आहेत त्यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचेल. तुम्ही एक शेअर केल्यावर तुमच्या त्या प्रियजनांपर्यंत जेव्हा हा पवित्र दैवी आध्यात्मिक संदेश पोहोचेल तेव्हा त्यांच्या मनातील नकारात्मकता दूर होण्यास तुम्हाला मदत होईल आणि त्यांना देखील. स्वामींचे नाव अमृत आहे. Shree Swami Samarth जो कोणी लिहेल त्याच्या हाती ती अमृताची लेखणी असेल हे विसरू नका.
स्वामी म्हणतात, बाळा, तू जे काही गमावले आहे, मग ते तुझे प्रेमाचे नाते असो, ते दुरावले आहे. जर तुझ्याकडली काही संपत्ती तुला नष्ट झाली आहे, कोणी हिरावून घेतली आहे असे तुला ज्या क्षणाला वाटते त्या क्षणाला माझी प्रार्थना कर. मी ते सर्व काही तुला आशीर्वादासह चमत्काराने प्राप्त करून देईल. बाळा, माझ्यासाठी काहीही अशक्य नाही. जेव्हा तुम्ही पूर्ण विश्वासाने माझ्यापर्यंत येता तेव्हा विश्वास ठेवा की तुमची स्वामी माऊली तुमच्यासाठी सर्व काही करायला तयार आहे. तुम्ही जेव्हा नामस्मरण करता तेव्हा मी प्रेमाने तुमच्या मागे पुढे आहे हे विसरू नका. तुमच्या मनातील ती प्रत्येक चिंता दूर करण्यासाठी माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुमच्यासाठी कार्य करतील. या रात्रीतून माझ्या बाळांना मी ती शांती निद्रा देऊ इच्छितो, ज्यामुळे त्यांचे मन उद्या सकाळी जेव्हा ते उठतील तेव्हा आनंदी होईल. प्रत्येक जीवाला जितके श्रम महत्त्वाचे आहेत तितकीच निद्रा देखील आवश्यक आहे. माऊली म्हणते, बाळा, तू दिवसभर श्रम करतोस, आपल्या परिवारासाठी जे काही करतोस त्यातून तू जो थोडा थोडका वेळ काढून माझी सेवा करतोस त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुझ्या इच्छिलेले प्राप्त करून देण्यासाठी माझा आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहे. तुझे दिवस सुख, समाधान आणि आनंदाने परिपूर्ण होतील. तुला आज जी काही कमतरता भासत आहे ती पुढील काळात भासणार नाही. तुमच्या घरी भरभराट आनंद आणि पर्याप्त धन मी पाठवत आहे, ते तुम्ही स्वीकार करावे. होय स्वामी अशी कमेंट करा. मी स्वामींच्या दिव्य शक्तीवर विश्वास ठेवा. स्वामींजवळ ती अफाट अनंत शक्ती आहे, ज्यामुळे स्वामी देव अशक्यही शक्य करू शकतात. जर तुमच्याही जीवनात काही अडचणी असतील तर तुमच्या देवघरापुढे 2 अगरबत्ती लावून तुम्ही देवाचे ध्यान करा, देवाचे नामस्मरण करा आणि देवाला प्रार्थना करा. हे स्वामी देवा, माझ्या ज्या काही अडचणी आहेत त्या तुम्हाला माहीत आहेत, त्यासाठी मी आज तुमची प्रार्थना करत आहे. या सर्व क्लेशातून मला सोडवा, मला मदतीचा हात द्या आणि मला या सर्व काही संकटातून बाहेर काढा.
आणि अशी प्रार्थना जर तुम्ही देवाकडे, स्वामीकडे केलीत तर नक्कीच स्वामीदेव तुम्हाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात मदत अवश्य पाठवतील, यावर संपूर्ण विश्वास ठेवा. आज नाही पण उद्या तरी, आणि ती वेळ नक्की येईल ज्या वेळेस स्वामी तुम्ही इच्छिलेले सर्व काही तुम्हाला प्राप्त करून देतील. तुमच्या मनातील त्या आनंदाला तुमच्यापर्यंत चमत्काराच्या रूपात पाठवतील. त्या दिवशी तुम्ही देवाचे धन्यवाद द्यायलाही विसरू नका. देवांची अनंत लीला आहेत. देवांचे अफाट आशीर्वाद प्रत्येक स्वामी भक्ताच्या पाठीशी आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा आता अधिक भरवसा बसणार आहे. तू माझी प्रचिती घेणार आहेस. माझे आशीर्वाद निरंतर तुझे सौख्य वाढवणारे आहे. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी श्रद्धेने अंतःकरणाने हा संदेश ऐकला आहे त्यांचे मन पवित्र हो. त्यांच्या मनात स्वामींचा निरंतर जप चालो. स्वामींचे वास्तव्य त्यांच्या घरात, त्यांच्या कुटुंबावर निरंतर आशीर्वाद देणारे असोत. स्वामीदेव त्यांच्या मनातील ती प्रत्येक इच्छा पूर्ण करोत. त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद, प्रगतीच्या वाटा दाखवत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.